नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची नवीन ट्रिक घेऊन. तर आपल्या घरात ना अशा पद्धतीच्या ट्रॉल्या बॅगा असता म्हणजे असतातच आणि त्या आपण सहसा जास्त वापरत नाही. कुठं दूर जायचं असेल तर अशा वेळेस आपल्याला त्याचा वापर होतो. आपण त्याच्यामध्ये शक्यतो साड्या किंवा काही नवीन जे कपडे असतात ठेवणीतले ते भरून ठेवतो, पण ह्या बॅगा मात्र घाण होतात. तर अशा वेळेस ह्या बॅगांचे कवर घेणंसुद्धा खूप महाग आहे. तर आज मी तुम्हाला घरातच जे काही आपले जुने परकर असतात किंवा खराब झालेले नाड्या गेलेले असे परकर असतात, तर त्या परकरपासून कवर कसं बनवायचं ह्या बॅगसाठी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अजिबात कुठेही शिलाई मारायची नाही किंवा कुठेही कट करायचं नाही. त्याच्यासाठी या ठिकाणी मी एक परकर घेतलेला आहे. अगदी ज्याला नाडीसुद्धा नाही तर त्या परकरला मी अगोदर उलटा करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने गाठ मारून घेतलेली आहे. बघू शकता, वरच्या भागामध्ये छोटी अशी गाठ मारायची आहे. तुमच्या परकरची हाईट व ट्रॉली बॅगची हाईट किती आहे त्या हिशोबाने तुम्ही याला घट्ट अशी गाठ मारून घेऊ शकता. नंतर गाठ मारल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो परकर आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला सुलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचा आहे. वरच्या साईडने छान असं फुलासारखा आकार दिसतोय आणि आता आपल्याला हा परकर अशा पद्धतीने बॅगमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या बॅगचा हा कवर बनून तयार झालेला आहे. अजिबात बॅग घाण होणार नाही आणि आपल्या जुन्या परकरचा सुद्धा वापर या ठिकाणी झालेला आहे. तर मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे ह्याच बॅगसाठी कवर कसं बनवायचं ते. आणखी एक मी जुना परकर या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याला मी अशा पद्धतीने उलटं करून घेत आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण परकर हा उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका हाताने अशा पद्धतीने नाड्या ज्या आहेत त्या दोन्ही सोबत करून घ्यायच्या आणि त्याला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. अजिबात परकर कुठेही फाडायची गरज नाही किंवा कापायची गरज नाही किंवा शिलाई मारायची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण टाकाऊपासून टिकाऊ अशी ही वस्तू बनवत आहोत. ह्या बॅगचे कवर बाहेर घ्यायला गेलं तर ते बरेच महाग पडतात आणि बॅग अशा पडून पडून खराबसुद्धा होतात. तर मग हे परकर असे फेकून न देता किंवा आपण जास्तीत जास्त हात पुसायला वगैरे घेतो कॉटनच्या असल्यामुळे, तर मग तसा वापर न करता ह्याचा असा वापर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर मी परकरच्या नाडीची अशा पद्धतीने गाठ मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा हा परकर सरळ करून घ्यायचा आहे. परकर सरळ केल्याच्या नंतर आता आपल्याला तो बॅगमध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. हे सुद्धा आपलं टाकाऊपासून टिकाऊ छान असं बॅगचं कवर आणखी एक बनून तयार झालेलं आहे. याने आपली पूर्ण बॅग ही कवर होते आणि दिसण्यासाठी सुद्धा छान दिसतं. म्हणजे ही बॅग कुठे जरी ठेवली तर ती दिसायला छान दिसणार, अजिबात पसारा दिसणार नाही. तर तुम्हाला ही माझी आजची ट्रिक कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा उपाय तुम्हाला अगोदर माहिती होता का ते सुद्धा मला कमेंट करून कळवा किंवा तुम्ही हा उपाय केला का ते सुद्धा मला कळवत चला. व्हिडिओ थोडा जरी माहितीचा वाटला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.